जातोय. मनात कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी वशिला नाही, पारदर्शकता या ठिकाणी ठेवतात असे सचिन नाना. सुटला 34 सुटला आणि 34 मध्ये पुन्हा एकदा धुरळा उडायला लागला. कोण होतोय गट पास? कुणाच्या नसीबी या ठिकाणी 34 चा मान आहे? कोण होतोय 34व्या गटात गट पास? एक जण बाद झाला, एकाचा चाक दुसऱ्याच्या ठिकाणी जोट्यात अडकलाय, ड्रायव्हर मध्ये गावलेला आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. गतीपेक्षा शिस्त आणि शिस्तपेक्षा गती, दोघांचंही मिलन व्हावं लागतंय. एक गाडी पलीकडे गेलेली आहे, गाडीवर लक्ष द्यावं. आताचा निकाल घ्या 34चा बंटी.
होय, गाड्या सोडून येणार. 7 नंबर तासावले या बाहेर राखीव तासाचा वापर करा.
गड क्रमांक 34चा निकाल, निकाल आणि निकाल. 34चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पलीकडे जब्या फॅन्स क्लब खोटावडी मुळशी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या पांडा ड्रायव्हर भोगावकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. 34 मधले बैलगाडी मालक आपली पावती घेऊन आपण सुद्धा या ठिकाणी स्टेज पाशी संपर्क साधायचा आहे. 35 सुटण्यासाठी सज्ज. 35 मध्ये काळ भरनाथ प्रसन्न मेडत कुमारी श्रेया पप्पू रामदास माळशिरस, 2 लाख काळूबाई प्रसन्न आदिरा बाबूशेठ मुजुमले, 3 लाख कार्तिक.